पाकिस्तानमध्ये एक हिंगलाज भवानीचं मंदिर आहे, जिथे हिंदू आणि मुसलमान दोघेही नतमस्तक होतात. ऐकायला तुम्हाला हे नवल वाटेल, पण हे खरं आहे. आणि याच हिंगलाज भवानीचं कोल्हापूरशी खास कनेक्शन आहे, याबद्दल या व्हिडिओत सांगते. विष्णूने सुदर्शन चक्र सोडलं तेव्हा सतीच्या शरीराचे तुकडे पृथ्वीवरती पडत गेले आणि त्या प्रत्येक ठिकाणी एक एक शक्तिपीठ तयार होत गेलं. सतीचं शिर पाकिस्तानमधल्या बलुचिस्तानमध्ये किरथर डोंगरावर पडलं. आज तिथेच हिंगलाज भवानी देवीचं मंदिर आहे. दुर्गा चालिसामध्ये या हिंगलाज देवीचा उल्लेख आहे. त्या दुर्गा देवीच्या नावांपैकी एक असलेल्या हिंगलाज भवानीचा उल्लेख इथं आढळतो. शिवाय श्रीरामाने रावणाचा वध केल्यानंतर या ठिकाणी येऊन देवीची पूजा अर्चा केली होती असं सांगतात. अशी आख्यायिका देखील आहे. या व्यतिरिक्त गुरु गोरखनाथ, गुरु नानक देव, दादा मखाणे यासारखे आध्यात्मिक संतही इथं येऊन गेलेत. जवळच असणाऱ्या हिंगोळ नदीवरनं या देवीला हिंगलाज असं नाव पडलं. अचूक साल उपलब्ध नाहीये, पण अंदाजे सोळाशे ते सतराशेच्या कालावधीत हे नाव प्रचारात आलं. या देवीचं मूळ स्थान हे बलुचिस्तान प्रदेशातल्या हाव नदीच्या पलीकडं मकरंद पर्वत शिखरावरती हिंगलाज गुहेत आहे. मंदिर एका छोट्या गुफेमध्ये आहे. या मंदिरात देवीची काही अशी मूर्ती नाहीये, तर एका छोट्या शिळेची हिंगलाज मातेच्या रूपात पूजा केली जाते. हिंगुला म्हणजे सिंदूर, म्हणूनच या शिळेला सिंदूराने मढवलं जातं. दरवर्षी शारदीय नवरात्र आणि चैत्र नवरात्र या ठिकाणी गर्दी खूप होते. मंदिरात नवरात्रीचा जल्लोष अगदी भारतासारखाच असतो. नवरात्रीनिमित्त या ठिकाणी तीन किलोमीटरच्या परिसरामध्ये जत्रा भरते. दर्शनासाठी येणाऱ्या महिला आणि तरुणी गरबा करतात, पूजा हवन होतं, तसंच कन्याभोज देखील इथं दिला जातं. कित्येक वेळा इथलं दृश्य पाहून ते भारतातलं आहे की पाकिस्तान हे समजणंच कठीण होऊन जातं. भारतातील भाविक विजा घेऊन हिंगलाज भवानीच्या दर्शनाला येत असतात. एकोणीसशे नव्वदच्या दशकात जेव्हा हिंदू संघटनांनी तीर्थयात्रेचं आयोजन करायला सुरुवात केलेली तेव्हा इथं येणारी भाविकांची संख्या ही हळूहळू वाढत गेली. एक दोन हजार नंतर ग्वादर बंदर मार्गे मंदिराला जोडणारा मकरंद कोस्टल हायवे इथं बांधण्यात आला. आता बहुतेक लोक हे बस आणि कारने प्रवास करू शकतात, परंतु हजारो भाविक असे आहेत जे अजूनही पायी प्रवास करतात. पण इथपर्यंतचा प्रवास हा काही सोपा नाही. अमरनाथ यात्रेपेक्षाही ही यात्रा अत्यंत कठीण मानली जाते, कारण बलुचिस्तानमधील राजकीय अस्थिरता आणि हिंसाचारामुळे मंदिरापर्यंतचा प्रवास हा धोकादायक मानला जातो. या मार्गात रेगिस्तान आहेत, उंच पर्वत आहेत, मोठे मोठे जंगल आहेत. मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी कितीतरी किलोमीटर पायी चालावं लागतं आणि या मार्गामध्ये दहशतवाद्यांची भीतीही असतेच. म्हणूनच या मंदिराला भेट देताना एकट्याने जाण्यास मनाई आहे. तीस ते चाळीस जणांचा ग्रुप असेल तरच या मंदिरापर्यंत प्रवास आपण करू शकतो. या यात्रेची आणि मंदिराची सुरक्षितता स्थानिक बलूच लोकांमुळे राखली जाते.
फाळणीनंतर या देवीचं मंदिर पाकिस्तानात गेलं असलं तरी हिंगलाज देवीला केवळ हिंदूच नाही तर मुस्लिम देखील नवस बोलायला येतात किंवा नवस पूर्ण झाल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करायला येतात. मुस्लिम भाविक हिंगलाज देवीला नानी बीबी किंवा नानी का हज म्हणूनही ओळखतात. त्यामुळे अफगाणिस्तान, इजिप्तसह इराणमधनही लोक या मंदिरात दर्शनासाठी येतात. देवीच्या पूजेला धर्म, प्रांत यांचा अडसर नसल्याचं या देवीचे भक्त अभिमानाने सांगतात. हिंगलाज देवीचं मूळ हे शक्तिपीठ पाकिस्तानमध्ये असलं तरी त्याचं एक स्वरूप हे कोल्हापूरच्या गडहिंग्लजमध्ये आहे. तुम्हाला प्रश्न पडला असेल की या देवीचा आणि कोल्हापूरच्या गडहिंग्लजशी काय संबंध आहे? तो कोल्हापूरमध्ये गडहिंग्लज जवळच्या भडगाव इथं या देवीचं मंदिर आहे. त्या देवीला हिंगुळाई देवी किंवा गुड्डाई देवी म्हणूनही ओळखलं जातं. आता ही देवी पाकिस्तानातनं इकडं कशी आली? तर इराण, बलुचिस्तान, अफगाणिस्तानमध्ये हिंग पिकतं. ते हिंग विकायला बलुची व्यापारी तिकडून भारताच्या बाजारपेठांमध्ये येत असायचे. हे या हिंग व्यापाऱ्यांनी ते जिथे जिथे जातील तिथे तिथे त्यांनी हिंगलाज देवीची मंदिरं स्थापन केली. मुंबईमधील चौल बौद्ध विहारमध्ये सुद्धा हिंगुळा देवीचं मंदिर आहे. याशिवाय नाशिकमध्ये देखील एक हिंगलाज मातेचं मंदिर आहे. साधारण बाराव्या शतकात देवी नाशिकमधील खेडेगावात आली असं म्हटलं जातं. याबाबत अशी आख्यायिका आहे की मूळ हरियाणा इथले दशनाम गोसावी समाजाचे महंत डोंगरपुरी महाराज हे बलुचिस्तानच्या हिंगलाज मातेचे निस्सीम भक्त होते. ते वर्षातनं एकदा तरी वयाच्या पंच्याण्णव्या वर्षापर्यंत नियमित वारी करत होते. वयोमानाने वारी करणं अवघड झाल्यानंतर त्यांनी देवीला विनवणी केली की मी इतकी वर्ष तुझी मनोभावे सेवा केली, आता तू माझ्या जवळपास ये. त्यावरती देवी स्वप्नात दृष्टांत देत येण्याचं तिनं मान्य केलं. त्या आधारे त्या डोंगरपुरी महाराजांनी खेडेगावात देवीची प्राणप्रतिष्ठापना केली. महंतांनी देवीची सेवा करत करतच समाधी घेतली. याशिवाय राजस्थानमधील हिंगलाज गड इथे असेल किंवा कर्नाटकातील गुलबर्गा जिल्ह्यात देखील या हिंगलाज देवीची मंदिरं दिसतात. पाकिस्तानपासून ते महाराष्ट्रातील नाशिक, कोल्हापूरपर्यंत पोहोचलेली ही हिंगलाज माता देशातील तब्बल सत्तावीस समाजांचं कुलदैवत असल्याचं म्हटलं जातं. त्यामध्ये दशनाम गोसावी समाज, ठाकूर समाज, तेली, कोकणस्थ ब्राह्मण, साळी समाज, काही मराठा समाज, फुलमाळी समाज, भावसार रंगारी समाज, बेलदार समाज असेल, पटेलिया समाज असेल, धनगर समाज असेल, खत्री असेल, जोधपूर इथले गुराखी समाज असेल, बैरागी समाज असेल किंवा सिंधी किंवा बंजारी अशा अनेक समाजाची हिंगलाज माता ही कुलदेवता असल्याचं म्हटलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? अशाच माहितीपर व्हिडिओसाठी लगावबत्ती यूट्यूब चॅनल पाहत राहा.